नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य ज्ञानाविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या पंधरवड्यास काय म्हणतात? ए कृष्ण पक्ष, बी तिथी, सी चंद्राच्या कला, डी शुक्ल पक्ष. योग्य उत्तर आहे डी शुक्ल पक्ष. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत डॅश. ए 15 मिनिटांचा फरक असतो, बी 30 मिनिटांचा फरक असतो, सी 4 मिनिटांचा फरक असतो, डी 60 मिनिटांचा फरक असतो. योग्य उत्तर आहे सी 4 मिनिटांचा फरक असतो. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? ए मंगळ, बी पृथ्वी, सी शुक्र, डी बुध. योग्य उत्तर आहे डी बुध. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता? A Neptune, B Shani, C Uranus, D Pluto. योग्य उत्तर आहे ए नेपच्यून. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? ए पृथ्वी, बी मंगळ, सी बुध, डी शुक्र. योग्य उत्तर आहे सी बुध. सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? ए टुंड्रा प्रदेश, बी विषुववृत्तीय प्रदेश, सी भूमध्यसागरी हवामान प्रदेश, डी उष्ण वाळवंटी प्रदेश. योग्य उत्तर आहे ए टुंड्रा प्रदेश. स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? ए युरोप, बी उत्तर अमेरिका, सी आफ्रिका, डी आशिया. योग्य उत्तर आहे ए युरोप. कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडामध्ये आहे? A Europe, B Asia, C Africa, D Australia. योग्य उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. भारताची पूर्व पश्चिम लांबी डॅश किलोमीटर आहे. ए 2933, बी 3214, सी 6100, डी 1510. योग्य उत्तर आहे ए 2933. भारताची भूसीमा डॅश देशांना भिडते. ए 7, बी 8, सी 6, डी 9. योग्य उत्तर आहे ए 7. राजस्थानच्या वाळवंटातून वाहणारी एकमेव नदी कोणती? A Subansiri, B Tapi, C Luni, D Sabarmati. योग्य उत्तर आहे सी लुनी. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? A Vembanad Kerala, B Chilka Odisha, C Pulicat Andhra Pradesh, D Lonar Maharashtra. योग्य उत्तर आहे बी चिल्का ओडिशा.
छत्तीसगड या राज्यास खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागून नाही? A Maharashtra, B Bihar, C Jharkhand, D Odisha. योग्य उत्तर आहे बी बिहार. खालीलपैकी कोणते राज्य सेवन सिस्टर्सचा भाग नाही? A Sikkim, B Assam, C Tripura, D Manipur. योग्य उत्तर आहे ए सिक्कीम. कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? A Punjab, B Maharashtra, C Odisha, D Bihar. योग्य उत्तर आहे सी ओडिशा. प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? A Ayodhya, B Allahabad, C Adilabad, D Gaya. योग्य उत्तर आहे बी अलाहाबाद. यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत? ए 16, बी 14, सी 15, डी 17. योग्य उत्तर आहे ए 16. कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागून नाही? A Chhattisgarh, B Andhra Pradesh, C Karnataka, D Telangana. योग्य उत्तर आहे बी आंध्र प्रदेश. पुसद शहराचे प्राचीन नाव कोणते होते? A Pusnagari, B Pushpadhara, C Poshnagari, D Pushpavati Nagari. योग्य उत्तर आहे डी पुष्पवती नगरी. डॅश जिल्ह्याचा समावेश मराठवाडा विभागात होत नाही. A Jalna, B Aurangabad, C Buldhana, D Beed. योग्य उत्तर आहे सी बुलढाणा. भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Jharkhand, D Bihar. योग्य उत्तर आहे ए उत्तर प्रदेश. वनस्पतींमधील जीवाचा शोध कोणी लावला? A doctor Hargobind Khorana, B J C Bose, C doctor Jane Simpson, D doctor Birbal Sahni. योग्य उत्तर आहे बी जे सी बोस. ग्रामोफोनचा शोध कोणी लावला? A Marconi, B Edison, C Graham Bell, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे B Edison. Set top box कोणत्या उपकरणाशी संबंधित आहे? A fridge, B light, C TV, D gas. योग्य उत्तर आहे सी TV.
SONAR हे पुढीलपैकी कशाचे लघुरूप आहे? A sound navigate and ranging, B sound navigation and ranging, C sound navigate and range, D sound navigation and range. योग्य उत्तर आहे B sound navigation and ranging. समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश वापरतात. ए सोनार तंत्रज्ञान, बी वर्णलेखन तंत्रज्ञान, सी निष्कर्षण तंत्रज्ञान, डी अपवर्तनांक माप. योग्य उत्तर आहे ए सोनार तंत्रज्ञान. लेझरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या यंत्राला काय म्हणतात? A radar, B lidar, C sonar, D lunar. योग्य उत्तर आहे बी लिडार. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? A aluminium, B tungsten, C silver, D manganese. योग्य उत्तर आहे बी टंगस्टन. खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? ए तांबे, बी सोने, सी चांदी, डी कोबाल्ट. योग्य उत्तर आहे डी कोबाल्ट. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? ए 69%, बी 21%, सी 40%, डी 71%. योग्य उत्तर आहे बी 21%. कार्बनचा अणुअंक किती आहे? ए 6, बी 4, सी 12, डी 5. योग्य उत्तर आहे ए 6. लाल मुंग्यांच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? ए लाल आम्ल, बी फॉर्मिक आम्ल, सी नायट्रिक आम्ल, डी हायड्रोक्लोरिक आम्ल. योग्य उत्तर आहे बी फॉर्मिक आम्ल. अणुशक्तीचे जनक कोणाला म्हटले जाते? A Einstein, B Rutherford, C Fermi, D Otto Hahn. योग्य उत्तर आहे बी रुदरफोर्ड. स्पायरोगायरा हे डॅश शेवाळ आहे. ए हरित, बी मृत, सी शाखायुक्त, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए हरित. कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? A nitrogen, B carbon, C chlorophyll, D calcium. योग्य उत्तर आहे सी क्लोरोफिल. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? ए विधानसभा, बी राजभवन, सी विधानसौधा, डी विधान परिषद. योग्य उत्तर आहे डी विधान परिषद.
जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? ए उच्च न्यायालय, बी राज्यपाल, सी राष्ट्रपती, डी सर्वोच्च न्यायालय. योग्य उत्तर आहे बी राज्यपाल. राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचे प्रमाण कसे आहे? ए 4:3, बी 2:3, सी 3:4, डी 1:3. योग्य उत्तर आहे बी 2:3. रघुराम राजन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ए जीवशास्त्र, बी रसायनशास्त्र, सी भौतिकशास्त्र, डी अर्थशास्त्र. योग्य उत्तर आहे डी अर्थशास्त्र. GST हा खालीलपैकी कोणता कर आहे? ए वस्तू व सेवा, बी कृषी उत्पन्न, सी उत्पन्न, डी गुंतवणूक उत्पन्न. योग्य उत्तर आहे ए वस्तू व सेवा. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? A SBI, B IDBI, C RBI, D ICICI. योग्य उत्तर आहे सी RBI. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? ए तहसीलदार, बी प्रांत, सी गटविकास अधिकारी, डी मुख्य कार्यकारी अधिकारी. योग्य उत्तर आहे सी गटविकास अधिकारी. मूळ मराठी वर्णमालिकेत एकूण वर्णांची संख्या किती होती? ए 47, बी 50, सी 52, डी 48. योग्य उत्तर आहे डी 48. मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? ए वर्ण, बी शब्द, सी अक्षर, डी व्यंजन. योग्य उत्तर आहे ए वर्ण. खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदानुसार बदलत नाही? ए मी, बी तो, सी हा, डी जो. योग्य उत्तर आहे ए मी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.